कविता भारी झाली, कविता. जयराम शेठ, कविता एक नंबर.
आई तुळजाभवानी, माता जगदंबे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदयाचे मानबिंदू सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेतृत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे, स्वर्गीय मासाहेब, स्वर्गीय शाबीरभाई शेख, स्वर्गीय दिघे साहेब, पवनपुत्र भगवा ध्वज. आज या छोट्याशा मेळाव्यासाठी व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय उपस्थिती आणि समोर बसलेले सर्व शिवसेना पक्षावर प्रेम करणारे शिवसैनिक बंधू आणि भगिनी, या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. व्यक्त करत असताना प्रत्येकाच्या भावना या साहजिक असतात. आपण शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी 1982 साली ओतूरमधली शिवसेनेची शाखा, मी कॉलेजला होतो 12वीला, आणि तो काळ असा होता की त्या काळामध्ये घाटाच्या वरती शिवसेना वाणी साधी होती पत्रकार बांधवांनो. आणि तो काळ असा होता, त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये दादा शिवसेना वाढवायची घाटावरती, याला तुम्ही पण साक्षीदार आहात शेट्टी साहेब. कारण हे सगळं करत असताना स्वर्गीय शाबीरभाई शेख आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेब या दोन नेत्यांनी या पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये अतिशय बारीक बारीक ठिकाणी बारीक छोटे छोटे कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप मारून त्यांना संघटनेचं काम आणि अन्याय ज्याच्यावर होतो त्याला न्याय देण्याचं काम ही संघटना करत होती. शिवसेना हा पक्ष संघटना म्हणून स्थापन झाला 1966 साली आणि तो हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी केला. आणि प्रबोधनकार ठाकरेंनी या संघटनेला नाव कोणतं द्यायचं तर त्यांनी सांगितलं शिवसेना. बघा, आणि शिवसेना ही प्रबोधनकार ठाकरे यांनी नाव सुचवलेली ही शिवसेना आहे. मग हे जर एवढं मोठं ज्या वेळेचं काम मुंबईमध्ये, नाहीतर मुंबईमध्ये जी परिस्थिती अशी होती, की बाहेरचे लोक येणारे मुंबईमधले आपल्या लोकांना काय म्हणत होते आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून मराठी माणूस आज ताटमानेने मुंबईमध्ये जो जगतोय तो फक्त शिवसेना या चार अक्षरावर जगला. आणि आजही शिवसेना या चार अक्षरावरती मुंबई या ठिकाणी आपली लोक त्या ठिकाणी काम करतायत, व्यवसाय करतायत, उद्योग करतायत, नोकरी करतायत, व्यवसाय करतायत. आणि म्हणून हे सगळा इतिहास महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातील पार्श्वभूमीचा आपण पाहिल्यानंतर एक तळमळीची भावना असते, एक तळमळ असते की 66 साली वाढवलेलं हे रोपटं अचानक 2 वर्षापूर्वी कुणीतरी चोरून न्यावं, ते हस्तगत करावं, पक्ष जावं, चिन्हही जावं आणि वडील चोरण्याची भाषा देखील व्हावी. या सगळ्या माध्यमातून खंबीरपणे जे नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं की ज्यांनी या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि कोरोना काळामध्ये जे प्रचंड काम केलं की माझ्या घरातला माणूस आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी या भावनेतून ज्या माणसाने कोरोना काळामध्ये फार ऑनलाईन का असू द्या, त्या काळामध्ये आपण देखील शेजारच्या घरात जात नव्हतो. आपले वडील जरी असले तरी आपल्या वडिलांना देखील आपण खिडकीतून जेवण देत होतो. इतकी वाईट परिस्थितीच्या काळामध्ये ह्या माणसाने स्वतःला आजार जडलेला असताना, मानेचं दुखणं असताना, मृत्यूशय्येवरती लढत असताना की ही परिस्थिती परमेश्वराने त्यावेळेस त्यांच्यावर आणली. आणि मग त्याही काळामध्ये ऑनलाईनवरती महाराष्ट्रामध्ये कुटुंब ही माझं कुटुंब माझी जबाबदारी ही भूमिका ज्यांनी पार पाडली आणि एक महाराष्ट्राला नवीन दिशा आणि दशा देण्याचं काम त्यांनी केलं, ते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब. त्यांच्यावर तो वाईट प्रसंग येत राहिले, येत राहिले, येत राहिले, प्रत्येक प्रसंगाला सामोऱ्याने तोंड देत राहिले. ज्याप्रमाणे आपण कुटुंबामध्ये आहोत, आपलं शेती आहे, आपलं घर आहे, सगळं सुजलम सुफलम आहे आणि एखादा सालकरी गडी आपण कामाने ठेवला आणि तो आपल्याकडे 15-10 वर्ष 20 वर्ष त्यांनी काम केलं किसनराव महाराज दादा, आणि त्यांनी असं म्हणावं की ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे, आता तुम्ही घराच्या बाहेर निघायचं, अशी भूमिका या महाराष्ट्रामध्ये झाली. आणि तेच आदरणीय आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या बाबतीत तेच झालं. या दोन्ही पक्षांना या महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी गळती लागली की 40-40 45 आमदार यांचे गेले, यांचे खासदार गेले, यांचे नगरसेवक गेले, पण शाळा कधी बंद पडत नाही. ती उद्धव ठाकरे साहेबांनी दाखवलं. शाळेमध्ये नवीन पोरांनी ऍडमिशन घेतली आणि परत शाळा भरली आणि त्या माध्यमातून 9 खासदार का होईना दिलीप शेठ या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मशाल या चिन्हाखाली साहेबांनी निवडून आणले. हे एक त्यांचं मोठं एक कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी पार पाडले. या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, माझी तशीच भावना होती. 2009ला इच्छुक होतो, 2014ला होतो, 2019ला होतो. प्रत्येक जण म्हणतात तुम्ही मागं सरकू नका. ज्या वेळेस छोटी मीटिंग ओतूरमध्ये झाली धनंजय, त्या मीटिंगमध्ये सीताराम भाऊ असा विषय झाला की बा तुम्ही मागं हटता, म्हटलं आता हा तुम्ही 10 लोकांमध्ये 20 लोकांमध्ये हा विषय घेणार, तुम्ही आता सगळ्यांसमोर हा विषय होऊ द्या. मी हटलो नाही, मी माघार घेतली नाही. ज्या ज्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस पक्ष अडचणीत येऊ नये म्हणून त्या ठिकाणी मी थांबलो. दादा लक्षात घ्या, पक्ष अडचणीत येऊ नये म्हणून आणि साहेब मी थांबलो म्हणजे मी माघार घेतली नाही. परंतु आदरणीय उद्धव साहेबांचा शब्द होता, जुन्नरच्या 2014च्याच निवडणुकीमध्ये ज्या वेळेस आशाताई होत्या, आशाताईची कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या मार्केटमध्ये मिटिंग झाली, त्यावेळेस जाहीर सभेमध्ये उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की संभाजीरावांची जबाबदारी माझी आहे. बघा आठवा ते शब्द. परंतु मी कुठल्याही यांनी हुरळून जाणारा कार्यकर्ता नाही, मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, मी तुमच्यातला कार्यकर्ता आहे, तुम्ही जिथं बस म्हणणार तिथं बसणारा कार्यकर्ता आहे, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. एक अपेक्षा आहे की तिकीट मिळावं, प्रयत्न आता केला पाहिजे. बाळ रडल्याशिवाय आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही वाणी साहेब, तसं रडल्याशिवाय आपल्याकडे कोणी लक्षही देणार नाही. ही आपली प्रांजळ भूमिका आहे. आणि जर अनामाशेत पट्ट्यामधला आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे, आत्ता अनामाशेत पट्ट्यात जेवढे आमदार झाले तेवढे आमदार कुठेही झालेले नाही. म्हणून हा पट्टा जो आहे, आजही तुम्ही जर लोकसभेचं मतदान पाहिलं असेल तर या 4 जिल्हा परिषद गट आहेत आपले, पिंपळगाव जोगा, डिंगोरे, ओतूर, पिंपरी पेंढार, आळे पिंपळवंडी आणि बेल्हे राजुरी. ह्या जर चारही मतदारसंघांचं जर आपण जर मताधिक्य पाहिलं तर आजही ते सगळ्यात जास्त मताधिक्य आहे. म्हणजे माझं असं म्हणणं नाही की बाकीच्या तालुक्यामध्ये काही नाही, मीना खोरं त्याचप्रमाणे प्राबल्याने आहे. आज या ठिकाणी बहुतेक आमदार झाले, खासदार झाले, पक्ष सोडून गेले, परंतु माझ्या संगती असणाऱ्या सर्व शिवसैनिकांनी आणि कट्टर शिवसैनिकांनी या ठिकाणी जागेवर थांबून आज ओतूरमध्ये देखील सीताराम दादा आपण लीड दिले, जवळजवळ 2700 ते 2800 मताचं इलेक्शन लीड आहे अमोल कोल्हे साहेबांना तुतारीला. कारण हे लीड सुद्धा त्यांना, कारण त्यावेळेचा काळ तो परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिली, मला त्यावरती जायचं नाही, कारण तो विषय संपला, तो निवडणूक संपली. आता येणारी जी निवडणूक आहे ती विधानसभा आहे, त्यामध्ये इच्छुकांची संख्या असणार, इच्छुक असणार, परंतु आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या ज्या वेळी ज्या ज्या लोकांना घेतलं त्या त्या लोकांनी पक्ष सोडून परत गेले, ते गेले, परंतु कार्यकर्ते गेले नाही किंवा पक्षातल्या संघटनेतले शिवसैनिक गेले नाही, शाखा प्रमुख गेला नाही, बूथ प्रमुख गेला नाही, माझा पोलिंग एजंट गेला नाही, विभाग प्रमुख गेला नाही, उपविभाग प्रमुख गेला नाही, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख कुणीही हल्लं नाही. किंवा ज्या गावचे सरपंच असतील, आजी माजी असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, या कुणीही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जागा सोडली नाही. मी प्रथमतः त्यांना सर्वांना धन्यवाद देतो, कारण ज्या वेळेस अमोल कोल्हे साहेब 1919 साली, आपलं 2019 साली ज्यावेळेस लोकसभेला उभे होते, ज्यावेळेस निवडून आले, त्यावेळेस फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघाचं त्यांना लीड होतं 41,000चं वाणी साहेब, बरोबर? चुकीचं असेल तर करेक्शन करा. 41,000चं होतं 2019ला. त्यावेळेस त्यांच्याबरोबर जुन्नरचे आमदार होते, आंबेगावचे आमदार होते, खेडचे आमदार होते, शिरूरचे आमदार होते, हडपसरचे आमदार होते, भोसरी सोडून.
हे 5 आमदार देखील असताना अजित पवार साहेब त्यावेळेस मला वाटतं पालकमंत्री होते. हे सगळं असताना देखील त्यावेळेस आढळरावांच्या विरोधात फक्त 41,000चं लीड मिळालं. पण आज हे सगळे विरोधात असताना दिलीप शेठ 1,41,000चं मत दिलं. धुंडभाऊ शेट्टी सांगितल्याप्रमाणे की अमोल कोल्हे साहेबांच्या तोंडात नेहमी शब्द असतो खासदारांच्या, एक तर शिवसैनिक पेटत नाही, एक तर शिवसैनिक पेटत नाही आणि पेटला तर तो विझत नाही. आणि ही भूमिका त्यांना चाकणच्या मेळाव्यामध्ये शिवसैनिकांनी दाखवून दिली. आणि तो सर्वात अमोल कोल्हे साहेबांनी चाकणचा शिवसैनिकांचा मेळावा पाहिला, ते म्हटलं माझा विजय आजच निश्चित झाला, हे त्या भाषणात बोलले. आणि हे सगळं करत असताना शिवसैनिक हा प्रामाणिक आहे वाणी साहेब, तो कधीही गद्दारी करत नाही, तो कधीही ॲडव्हान्समध्ये जात नाही. फक्त जे काय मागायचं ते तोंडावर मागेल, बोलायचं ते तोंडावर बोलेल, मागे कुठेही कुजबूज करणार नाही. असा हा शिवसैनिक आदरणीय बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांचा शिवसैनिक आहे. मग तो महाराष्ट्रातला असेल, परंतु यासाठी फक्त शिवसेनेवर प्रत्येक वेळेस अन्यायच होणार असेल तर कवा ना कवा तरी त्याची देखील दखल वरच्या वरिष्ठ पातळीवर व्हावी. यासाठी माझ्या ओतूरच्या ग्रामस्थांनी, ओतूरच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी छोटा खाली मेळावा धरला होता, पण त्याला स्वरूप थोडं मोठं झालं. कारण मी यांना सांगितलं होतं की आपल्या ओतूर आणि पंचक्रोशीतली सगळी मंडळी बोलवा, पहिलं आपल्या घरातला निर्णय घ्या, आपलं घर काय म्हणतंय ते पहिलं बघा. घरातून ज्या वेळेस प्रतिसाद चांगला मिळत असेल तर आपण पुढची तयारी करू. आणि ही तयारी करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील स्वराज्याची स्थापना केली. ती स्थापना करत असताना त्यांच्या देखील बरोबर 4-5 मावळे होते, पण निष्ठावंत होते आणि प्रामाणिक होते. त्या प्रामाणिक मावळ्यांच्या जीवावरती महाराष्ट्र राजांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना केली. आणि ही स्थापना करताना त्यांना विरोध नव्हता का? त्यांनाही देखील घरातूनच विरोध होता, पण त्या विरोधाला देखील त्यांनी विचारपूर्वक बाजूला सारून आपलं जे काम आहे ते काम पुढे नेलं. आपल्याला कुणाला दोष द्यायचा नाही, आपल्याला कुणाला नाव ठेवायचं नाही. महाविकास आघाडीचा धर्म आपल्याला पूर्णपणे शेवटपर्यंत पाळायचा आहे. जोपर्यंत आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, जोपर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय राहुल गांधीजी साहेब, ही मंडळी जोपर्यंत इंडिया आघाडी देशात आहे, महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे, ह्या विकास आघाडी बरोबरच आपल्याला जायचंय. आणि त्यांना त्यांची गरज आपल्याला आहे, आपली गरज त्यांना आहे. त्यामुळे एकमेकावर कुठलीही चिखलफेक न करता प्रामाणिकपणे पक्ष देईल त्याप्रमाणे आपण काम करणार आहोत. परंतु आजची भावना कार्यकर्त्यांची हीच आहे की तिकीट आपल्याला मिळालं पाहिजे. या तुमच्या भावनेशी मी पूर्णपणे सहमत आहे. जर उद्धव साहेबांनी मला मोकळ्या मनानं आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, शिवसैनिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं दिलं गेलं तर या ठिकाणी मी ताकदीने निवडून येईल आणि उभा राहील अशी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.